नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ह्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहोत पपईबद्दल. सगळ्यात आधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करून घ्या. चवीला गोड, शरीराला पोषक आणि त्वचेचे आरोग्य सुधारणारे फळ म्हणजे पपई. पपई शरीराला गरम असल्याने वातावरणात गारवा असताना खाणे हितकारक आहे. तसेच पपई खाण्याचे आणखी काय काय फायदे आहेत ते आपण जाणून घेऊयात. नंबर 1, शरीरातील कोलेस्टेरॉल कमी करते. पपईमध्ये व्हिटॅमिन सी व फायबरचे प्रमाण अधिक असल्याने रक्तवाहिन्यामध्ये कोलेस्टेरॉल साचून राहण्यापासून बचाव होतो. रक्तवाहिन्यामध्ये कोलेस्टेरॉल साचून राहिल्याने हृदयविकाराचा धोका संभवतो, तर पपई खाल्ल्याने हा धोका देखील कमी होतो. नंबर 2, वजन घटवण्यास मदत होते. एका मध्यम आकाराच्या पपईमध्ये साधारण 120 किलो कॅलरीज असतात. त्यामुळे जर तुम्ही वजन घटवण्याच्या विचारात असाल तर पपईचा आहारात नियमित समावेश करा. पपईतील डायटरी फायबर्समुळे वेळी अवेळी लागणाऱ्या भुकेवर नियंत्रित होते आणि अशाने आपले वजनही कमी होते. महत्त्वाचा फायदा म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आजाराशी क्षमतेने सामना करण्यासाठी तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत असणे फार गरजेचे आहे. तसेच शरीरातील व्हिटॅमिन सीच्या गरजेपेक्षा 200% अधिक व्हिटॅमिन सी केवळ पपईमुळे आपल्याला मिळू शकतो. त्यामुळे आपली पपई खाल्ल्याने रोगप्रतिकारक क्षमता देखील वाढते. मधुमेहासाठी आहे गुणकारी. पपई चवीला गोड असली तरीही त्यामुळे रक्तातील साखर वाढत नाही. कपभर पपईच्या तुकड्यामधून केवळ जवळजवळ 8.3 ग्रॅम साखर असते. यामुळे मधुमेहींनी पपई खाणे हितकारक आहे. तसेच पपई खाल्ल्याने मधुमेह जडण्यापासून देखील आपण बचावतो. डोळ्यांसाठी देखील ही फायदेशीर आहे. सांधेदुखीसाठी देखील खूप महत्त्वाची आहे. पपईमध्ये व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात आढळते. डोळ्यांचे आरोग्य राखण्यासाठी आणि व्हिटॅमिन ए अत्यंत गरजेचे आहे, तेच पपईमध्ये असते. वाढत्या वयानुसार दृष्टी कमी होण्याची शक्यता असते. या समस्येपासून बचाव करण्यासाठी पपईचा आहारात समावेश करावा. पचनशक्ती देखील पपई खाल्ल्याने सुधारते. असे पपईचे अनेक त्रास आणि फायदे आहेत, म्हणजे जे अनेक त्रास दूर करते. म्हणून महत्त्वाची पपई तुम्ही नक्की खा. माहिती आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हो, आपल्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. धन्यवाद.